मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला मन हलके हवे आहे. बरेचदा आपल्याला मन भारी जाणवते आणि जेव्हा भारी जाणवते तर आपल्या शरीरावर जडपणा असल्यासारखं वाटतो. आपल्याला फ्रेश वाटत नाही, अस्वस्थ आणि अस्थिर आपल्याला वाटत असते. मित्रांनो, अशाच पद्धतीने मन आपले हलके जर करायचे असेल, आपल्याला खूप स्वस्थपूर्वक, शांतपूर्वक आपले मन हवे असेल तर नक्कीच आपण कोणती गोष्ट केली पाहिजे? मित्रांनो, आपण आपल्यात काय चालले आहे ते समजून घेतले पाहिजे. आपल्याला दुःख होत आहे तर नक्की शरीरामध्ये कसे वाटत आहे, कुठे कुठे काय होत आहे, श्वास कसा आपल्याला वाटतो आहे, डोके कसे आपल्याला वाटते आहे आणि शरीराची एकंदरीत अवस्था कशी आहे, तर हे समजून घेतले पाहिजे. एखाद्याने आपल्याला वाईट शब्द बोलला तर नक्कीच आपल्यात काय बदल घडून येतो, आपल्या मनात काय विचार चालतात, आपण कितपत अस्वस्थ होतो, आपलं मन कसं वाटते, हृदयाची स्थिती कशी होते, श्वास कशा गतीने वाहतो, तर हे समजून आपण घेतले पाहिजे. आनंदाच्या क्षणी किंवा एखाद्याने आपल्याविषयी चांगले बोलले तर त्यावेळी आपल्याला कसे वाटते, तर या स्थितीमध्ये सुद्धा शरीराचे अंतरंग आपण जाणून घेतले पाहिजे. जेव्हा अशा भावनांना आपण समजून घेऊ तर आपण जे दुःख आहे किंवा त्याविषयीच्या भावना आहे तर त्या दूर करू शकू आणि आनंदाची भावना आहे यात वाढ करू शकू. पण केव्हा, जेव्हा आपण आपल्याच अशा भावनांना शारीरिक स्थितीमध्ये ठेवून समजून घेतले तरच. मित्रांनो, हे शक्य आहे. आपले मन आपल्याला हलके करता येते, पण भावनांना समजून घेतले तरच. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.